हा.
त्याच्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या रेषा असतात, त्या पारदर्शक अस असल्या कारणाने दिसताना ते कॉम्पॅक्ट दिसते, पण ते लाईटवर धरल्यास त्याची लाईन लाईनी दिसतात.
बरोबर. ओके.
ही त्याची ओळख आहे.
बरोबर. ही ओळख सुलेमानी हकीक आहे तुमच्याकडे, तर अ, ह्याच्याबद्दल तुम्ही मला काय सांगाल?
सुलेमानी हकीक हे अ, नजरबाधा तसेच अ, शत्रूपासून रक्षणासाठी घालतात.
हा. बरोबर. हा.
त्याची ओळख म्हणजे त्याच्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या रेषा असतात, त्या पारदर्शक अस असल्या कारणाने दिसताना ते कॉम्पॅक्ट दिसते, पण ते लाईटवर धरल्यास त्याची लाईन लाईनी दिसतात.
हा. बरोबर. ओके.
ही त्याची ओळख आहे.
बरोबर. ही ओळख आहे सुलेमानची.
हा, कारण की काही वेळेला अ, त्याच्यातून लाईन पास होत नाही आणि अशा डिझाईनची मार्केटमध्ये बरीच ओरिजिनॅलिटीची ओळख म्हणजे हे त्याच्यावर जे लाईन आहे ती स्पेसिफिक दिसतात, आरपार दिसतात.
हा. भरपूर अ, हा. बरोबर, ती दिसली पाहिजे. बरं, ह्याचा फायदे सांगा, फायदे सांगा.
ह्याचे फायदे म्हणजे नजरबाधा, भूत प्रेत वगैरे याच्यापासून रक्षणासाठी हे वापरले जाते.
हे वापरलं जातं,
तसेच हे जास्त करून अ, इस्लाम धर्मीय जास्त वापरतात, त्यांच्यामध्ये हे त्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे.
वापरतात.
प्रेस प्रेसियस स्टोन म्हणून बघितलं जातं.
बरोबर आहे. तर हे तुम्हाला जर नजर बाधा किंवा कोणाला त्रास असेल त्याचा बाहेरच्या बाधेबद्दल, तर ते त्याने घातलं तर उत्तम आहे सगळ्यात.
हां, बा हा उत्तम आहे.
सुलेमानी हकीक.
सुलेमानी हकीक.
धन्यवाद.